बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. केशर आंबा ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं आहेत. तर ही शेतकरी बंधूंना जी केशर आंबा सदन पद्धतीनं बारा बाय सहा, बारा बाय आठ, दहा बाय दहा ह्या पद्धतीने जी लागवड करायची आहे, त्यासाठी ही जी रोपं आहेत ही आपल्याला लागवड केल्यानंतर जमिनीमध्ये जबरदस्त फुटवा येणार. त्याचबरोबर रोप जे आहे हे आपल्याला दोनशे रुपये दर आहे. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतील. खात्रीशीर रोपावरच सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. त्याचबरोबर केशर आंबा जर म्हणलं तर प्रत्येक वर्षी फळधारणा चालू होते. त्याचबरोबर चांगलं उत्पादन. आज महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत एक हजार हेक्टरवरती लागवड आहे केशर आंब्याची. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोप जे आहे हे जे रोप आपल्याला लावल्यापासून पुढच्या वर्षी लगेच उत्पादन चालू होते. सदन पद्धतीने जर लागवड केली कमी अंतरावरती तर रोपाची वाढ फास्ट होत्या. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही आपल्याला जमिनीत लावताना खड्डा जो आहे तो दीड बाय दीड फुटाचा घ्यायचा आहे. दीड बाय दीड बाय दीड फूट, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी व सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं, प्रत्येक दोन महिन्याला आपण D A P urea ring पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आहे. त्याचबरोबर फवारणी करताना आपण कीटकनाशक, बुरशीनाशक एकोणीस एकोणीस अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. त्याचबरोबर ह्या रोपांचं असं नियोजन जर केलं आपण तर खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी म्हटलं तर हापूस येईल, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, सोनपरी, त्याचबरोबर मियाझाकी, जापनीज आंबा, वस्तारा, बी तेहतीस, बी तेरा, नागालँड येलो अशी सर्व रोपं मिळतील. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता जे आपण व्हिडिओ पाहत आहोत हे दोन वर्षाचं रोप दोनशे रुपये किंमत आहे. बुकिंगनंतर आपल्याला रोपं घरपोच मिळतील. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतील. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना असं सर्व महाराष्ट्राची सर्व योजना आहेत त्या ठिकाणी आपल्याला अनुदान घेता येते. त्यासाठी आपण न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे आवळ्यामध्ये नरेंद्र सात, नरेंद्र चार ह्या जाती मिळतील. चिंचेमध्ये पी के एम, त्याचबरोबर चिक्कू, कालीपत्ती, क्रिकेट बॉल, तसेच फणसामध्ये व्हिएतनाम सुपर आर्ली, कमलेश फणस असेल, कापा फणस असेल, अशी सर्व रोपं मिळतात. तसेच आपल्याकडे आवेगडो असेल, नीरफणस असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. अगदी आपल्याकडे टिश्यू कल्चर रोपापासून गार्डन मटेरियलपर्यंत सर्व रोपं मिळत असतात. त्यासाठी आपण न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत आपले. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन पाहण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर महाराष्ट्रात आपल्याला ज्या भागात लागवडी झालीत, जिथं बागा आपल्या डेव्हलप झालेत, नारळ शेती असेल, बुटके लोटन, ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन हे सर्व आपल्याला पाहता येईल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे आपली. ही नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी असल्यामुळे पाच वर्षापर्यंत तयार झालं. आज आपल्या नर्सरीचा इतिहास म्हटलं तर आज आपल्याकडं अडीचशे कामगार आहेत. वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. असे ही खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. केशर आंबा.